नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. लवकरच 2026 हे इंग्रजी नवीन वर्ष सुरू होत आहे. नवीन वर्षाचं स्वागत प्रत्येक जण नवनवीन संकल्प आणि आशा घेऊन करत असतो. पण यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे, ते म्हणजे कॅलेंडर. कॅलेंडर आपल्या जीवनाचा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. नवीन वर्षात प्रत्येक जण आपल्या घरातील जुनं कॅलेंडर बदलून नवीन कॅलेंडर लावतो. तुम्ही देखील 2026चं नवीन कॅलेंडर खरेदी करणार असाल आणि त्या कॅलेंडरला तुम्हाला घरातील योग्य दिशेला लावायचं आहे. कॅलेंडर हे आपल्या जीवनात खूप महत्त्वाचं ठरतं आणि म्हणूनच त्याचं योग्य स्थान ठरवणं हे खूप गरजेचं आहे. चुकीच्या दिशेला लावलेलं कॅलेंडर घरात नकारात्मकता वाढवू शकतं आणि परिणामी घरात समस्याही येऊ शकतात. 2026चं नवीन वर्ष सुखसमृद्धीने भरलेलं जावं यासाठी सर्वजण देवाकडे प्रार्थना करतात आणि या प्रार्थनेचा भाग म्हणून कॅलेंडरला योग्य दिशेला लावणं आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या दिशेला कॅलेंडर लावलं पाहिजे आणि कोणत्या दिशेला लावणं टाळलं पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार काही विशिष्ट दिशा असतात जिथे कॅलेंडर लावल्यास आपली आर्थिक परिस्थिती सुधारू शकते आणि काही दिशा आहेत जिथे कॅलेंडर लावल्यास नकारात्मक प्रभाव हे पडू शकतो. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर घरामध्ये असणं खूप शुभ मानलं जातं, कारण आपली येणारी वेळ त्या कॅलेंडरवरती अवलंबून असते. नवीन वर्षात येणारा प्रत्येक दिवस हा चांगला घालवण्यासाठी आपल्याला योग्य दिशेलाच कॅलेंडर जे आहे तर ते लावायचं आहे. कारण वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं एक महत्त्व आहे आणि प्रत्येक गोष्टीला एक ठराविक जागा जी आहे तर ती दिली गेली आहे. त्याच जागेवरती आपण त्या वस्तू ठेवल्या गेल्या पाहिजेत, तर आपल्या घरातील अनेक अडचणी, वास्तुदोष जे आहेत तर ते यामुळे दूर होत असतात. आणि म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्षाचा कॅलेंडर लावण्यासाठी पश्चिम दिशा ही सर्वात शुभ दिशा मानली जाते. आता याचं कारण म्हणजे पश्चिम दिशेचा अधिपती ग्रह शनी आणि वरुण देव आहेत आणि ही पश्चिम दिशा जी आहे तर ती आदर, यश, चांगले भविष्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. आणि म्हणून घराच्या या दिशेला कॅलेंडर लावल्याने पैशांचा प्रवाह हा कायम राहतो आणि वर्षभर आपली आर्थिक भरभराट होत जाते. तसेच आपलं उत्पन्न सुद्धा वाढत असते. उत्पन्नाचे जे काही स्रोत आहेत तर ते सुद्धा वाढत असतात. संपत्तीचे स्रोत वाढतात आणि घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. आणि म्हणून तुम्हाला तुमच्या घराच्या पश्चिम दिशेलाच हे कॅलेंडर जे आहे तर ते लावायचं आहे.
तुमच्या वास्तूमध्ये जी पश्चिम दिशेला भिंत असेल तर त्या भिंतीवर तुम्हाला हे जे कॅलेंडर आहे तर ते लावायचं आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये पश्चिम दिशेला हे कॅलेंडर लावणं शक्य नसेल, तिथे जागा नसेल, तर वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही सुद्धा कॅलेंडर लावण्यासाठी खूप शुभ मानली जाते. कारण उत्तर दिशा ही कुबेर देवतांच्या संबंधित असल्याचं सांगितलं जातं आणि म्हणून उत्तर दिशेला हे कॅलेंडर लावल्याने धनसमृद्धीचे देव प्रसन्न राहतो आणि ही दिशा सकारात्मक ऊर्जा देखील प्रसारित करत असते. आणि म्हणून तुम्ही घराच्या उत्तर दिशेला सुद्धा हे कॅलेंडर जे आहे तर ते लावू शकता. त्यामुळे आपल्या घरामध्ये संपत्ती देखील वाढत जाते. आणि म्हणून 2026 मध्ये तुम्ही नवीन कॅलेंडर घेतल्यानंतर ते तुम्हाला तुमच्या घराच्या पश्चिम किंवा उत्तर दिशेला लावायचं आहे. या दोन दिशा कॅलेंडरसाठी खूप शुभ मानल्या जातात. आता यानंतर अशी कोणती दिशा आहे या दिशेला चुकूनही कॅलेंडर लावू नये? तर पहा, वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्षाचे कॅलेंडर कधीही घराच्या दक्षिण दिशेला लावू नये. जर आपण कॅलेंडर या दिशेला लावले तर आर्थिक नुकसान आणि आरोग्याच्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या कुटुंबामध्ये येत असतात. कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि म्हणून घराचं कॅलेंडर हे कधीही दक्षिण दिशेला लावू नये. कॅलेंडर आपला काळ ठरवत असतो आणि जर आपण या दिशेला जर कॅलेंडर लावलं तर आपला वाईट काळ जो आहे तर तो यायला सुरुवात होते. आपल्या घरामध्ये अनेक समस्या ज्या आहेत तर त्या सुद्धा येत असतात आणि म्हणून चुकूनही नवीन वर्षामध्ये कॅलेंडर खरेदी केल्यानंतर ते चुकूनही दक्षिण दिशेला लावू नका. दक्षिण दिशेला फक्त आपल्याला आपल्या पितरांचे फोटो जे आहेत तर ते लावायचे असतात, पण चुकूनही तुम्हाला तुमच्या घरामध्ये असणारे कॅलेंडर किंवा घड्याळ जे आहे तर ते या दक्षिण दिशेच्या भिंतीवर कधीही लावू नये. कारण आपल्या घरामध्ये कॅलेंडर आणि घड्याळ या दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. घड्याळ आपली वेळ ठरवत असतो आणि कॅलेंडर आपला काळ ठरवत असतो आणि म्हणून या दोन्ही गोष्टी आपल्या घरामध्ये योग्य दिशेला असतील तर आपल्या आयुष्यामध्ये योग्य गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत असतात. याशिवाय नवीन वर्षाचं कॅलेंडर हे आपल्याला आपल्या दरवाजाच्या मागे सुद्धा लावायचं नाही किंवा घरामध्ये खिडकी असेल तर त्या खिडकीजवळ सुद्धा ठेवू नये. बऱ्याच जणांना सवय असते की आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो किंवा आपल्या घरामध्ये एखादा डोअर असतो तर त्या डोअरच्या मागे आपण आपलं कॅलेंडर जे आहे तर ते अडकवून देत असतो, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. वास्तू नियमानुसार या ठिकाणी कॅलेंडर ठेवल्याने कुटुंबाची प्रगती आणि आर्थिक प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात आणि म्हणून चुकूनही दाराच्या मागे किंवा खिडकीजवळ तुम्हाला कॅलेंडर जे आहे तर ते लावायचं नाही. आता बरेच जण नवीन वर्षाचं कॅलेंडर हे खरेदी करतात पण जुन्या वर्षाचं कॅलेंडर हे तसंच घरामध्ये लावून ठेवतात, पण असं करणं हे ज्योतिषशास्त्रानुसार पूर्णपणे चुकीचं आहे. वास्तुशास्त्रानुसार जुनं कॅलेंडर भिंतीवर तसेच टांगत ठेवणं ही चांगली गोष्ट नसते, त्यामुळे आयुष्यात येणाऱ्या शुभ गोष्टी घडण्याची शक्यता ही खूप कमी होऊन जाते.
जर आपल्या घरातील जुनं कॅलेंडर तुम्ही तसंच ठेवलेलं असेल तर जुनं कॅलेंडर घरात असं ठेवल्याने आपल्या आयुष्यामध्ये जुन्या वाईट गोष्टी पुन्हा सुरू होऊ शकतात. जर आपण जुन्या गोष्टींना सोडून दिलं नाही तर त्याचा प्रभाव आपल्या जीवनावरती पडतो आणि त्या नकारात्मक गोष्टी कायम आपल्या आयुष्यामध्ये राहतात. आणि म्हणूनच चुकूनही जुनं कॅलेंडर घरामध्ये असं ठेवू नका, ते काढून फेकून द्या किंवा घडी करून तुम्हाला कुठेतरी ठेवून द्यायचं आहे किंवा अनेक लोक रद्दीच्या गाडीमध्ये सुद्धा जुने कॅलेंडर देतात, तर हे सुद्धा एक उत्तम पर्याय असू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला ते जुनं कॅलेंडर काढून टाकायचं आहे, पण घरामध्ये भिंतीवरती ठेवायचं नाही. आता येते कॅलेंडरच्या निवडीचा प्रश्न. तर पहा, तुम्ही जर स्वामींच्या मार्गदर्शनानुसार सर्व गोष्टी करत असाल तर तुम्ही दिंडोरी प्रणित कॅलेंडर खरेदी करा. हे खरेदी करण्याने तुमचं जीवन निश्चितच प्रगतीच्या मार्गावर जाईल. आणि जर ते तुम्हाला मिळणं शक्य नसेल तर महालक्ष्मी कॅलेंडर सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. यामध्ये सुद्धा योग्य माहिती दिली गेलेली असते. तुम्हाला जर दुसरं काही कॅलेंडर योग्य वाटत असेल तर ते सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता, कारण वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर खरेदी करताना असा काही ठोस नियम नाही. तुम्हाला जे योग्य वाटेल ते कॅलेंडर तुम्हाला खरेदी करायचं आहे. प्रत्येक वर्षी तुम्ही जे कॅलेंडर वापरता तेच तुमचं मार्गदर्शक ठरू शकतं. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.